पुढची बातमी बघूयात. सध्या प्रफुल्ल लोढा या नावावरून जोरदार राजकारण सुरू झालेलं आहे आणि त्याच्या विरोधामध्ये सध्या pocso च्या अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल झालाय. आणि याच प्रफुल्ल लोढाचे girish mahajan यांच्यासोबतचे फोटो ट्वीट करत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी काही गंभीर असे आरोप केले आहेत. honey trap अडकल्यामुळे चार तरुण खासदार सोडून गेले असा आरोपही sanjay raut यांनी केलाय. तर प्रफुल्ल लोढाचे सर्वपक्षीय संबंध आहेत हे अधोरेखित करण्यासाठी girish mahajan यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि प्रफुल्ल लोढा याचे इतर नेत्यांसोबतचे फोटो सुद्धा त्यांनी दाखवले आहेत. तर sanjay raut यांनी ट्वीट केलेला फोटो आपण बघतोय आणि आज girish mahajan यांनी इतर नेत्यांसोबतचे त्यांचे फोटोही दाखवलेले होते. तर sanjay raut यांनी नेमके काय आरोप केले जाणून घेऊया.
स्वतः मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा त्यांचे सत्कार स्वीकारताना फोटो आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याबरोबर सुद्धा प्रफुल्ल लोढा आहेत.
त्यांना निवडणूक देखील लढायची होती असं समजतंय.
नाही ते असतील ना. हा भारतीय जनता पक्षाचा ह्या सगळ्या लोकांचा खास हस्तक आहे आणि त्याच्या माध्यमातून ठिकठिकाणी विरोधी पक्षाच्या आणि स्वतःच्या लोकांवरती सुद्धा अशा प्रकारचे ट्रॅप लावले गेले. पण आता ते स्वतःवरच उलटल्यामुळे यांची धावाधाव सुरू आहे. त्याच्यामुळे हे जे काय भारतीय जनता पक्षाचं वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये काही डाग धुतले जात नाहीत. त्यातला हा एक डाग आहे. का परवा दोन दिवसापूर्वी congress चे नेते vijay wadettiwar यांनी त्याला एक निसटता स्पर्श केला की आमचं सरकार हनी ट्रॅपमुळे पडलं, पण त्यांनी पूर्ण माहिती दिली नाही. ते पडलं नाही, ते पाडलं हनी ट्रॅपमुळे पडलं नाही, पाडलं. आणि सोळा ते सतरा आमदार, चार खासदार हे त्याच प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्या गळाला लावले. आज सुद्धा सकाळपासून पोलिसांची पथकं या लोढाच्या अनेक ठिकाणावरती छापा मारतायत. त्यांना चार pen drive शोधायचे आहेत आणि दोन सीडीज आहेत. असा एक मोठा ऐवज आहे. तो ऐवज त्यांना शोधण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये जे काय आहे हे devendra fadnavis माहिती आहे, girish महाजनांना माहिती आहे, महाजनांना माहिती आहे, अनेक मंत्र्यांना माहिती आहे. धावाधाव चाललेली आहे, धावाधाव. चार मंत्री म्हणतोय ते चार मंत्री आहेतच, हे devendra fadnavis माहिती आहे. आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडतायत pen drive शोधण्यासाठी. धडाधड रोज आज सुद्धा पाच रेड्स टाकलेले आहेत. काल दिवसभर पोलीस शोधत होते की लोढाकडल्या ज्या pen drive आणि cd आहेत त्या कुठे लपवल्या आहेत.
तर sanjay raut यांनी केलेल्या टीकेवरती girish mahajan यांनी काय म्हटलंय बघूयात.
काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ता आहे साधा, तो कुठे पदाधिकारी नाही, कुठे काही नाही, कुठे काही नाही, पण पांढरे कडक कपडे घालतो, सगळीकडे फिरत राहतो, सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत आणि सगळ्या नेत्यांबरोबर फिरतोय.
हो, अनेक
काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ता आहे साधा, तो कुठे पदाधिकारी नाही, कुठे काही नाही, कुठे काही नाही, पण पांढरे कडक कपडे घालतो, सगळीकडे फिरत राहतो, सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.